Hello friends, welcome back to my channel. कसे आहात? काही पदार्थ असे असतात जे पाहता क्षणी पोटाला भूक लावतात आणि आजचा पदार्थ हा पदार्थ म्हणजे पोहे. जेव्हा चहा म्हणतो मला जोडीदार हवा, मग काय याचं उत्तर एकच, पोह्यांची भजी. चला तर सुरुवात करूया आपल्या मस्त अशा पदार्थाला. आता मी इथे एक वाटी पोहे घेतले आहे. एक वाटी पोहे घ्यायचे, नंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आणि त्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं. पोहे मस्त असे स्वच्छ धुवून झाले की त्याला दोन ते तीन मिनिट भिजत घालायचं. नंतर काही हिरव्या मिरच्या घ्यायच्या, एक कांदा, एक टोमॅटो. कांदा बारीक चिरून घ्यायचा, टोमॅटोही छान असा बारीक चिरून घ्यायचा. नंतर हिरव्या मिरच्या बारीक चिरून त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही ते मिक्सरलाही काढून घेऊ शकता. आता आपले पोहे मस्त असे भिजून तयार आहेत. आता त्याला मिक्सरला काढून घेऊया. पोहे मस्त असे बारीकच मिक्सरला काढून घ्यायचे. बघा आता आपली पोह्यांची मस्त अशी पेस्ट तयार आहे. आता पेस्ट तयार झाली की त्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. नंतर त्यामध्ये घालूया अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर. त्याला मस्त असं मिक्स करून घेऊया. बघा या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपण बेसन घालणार आहे. त्याआधी त्याला थोडंसं फेटून घ्यायचं, ज्या पद्धतीने आपण दही फेटतो ना त्या पद्धतीने. आता अर्धा वाटी बेसन घालूया. त्यालाही छान असं मिक्स करून घ्यायचं. आता याची पेस्ट तयार आहे. आता त्यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे. आता वेळ आहे ती आपल्या त्यामध्ये घालण्याची मेन घटक म्हणजेच मसाले. अर्धा चम्मच धना पावडर, थोडासा गरम मसाला, थोडंसं जिरं आणि चवीनुसार मीठ त्यामध्ये घालत आहे. आता त्यालाही मस्त असं फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते एकजीव होईल. बघा छान असं याचं पीठ तयार आहे. आता कढईमध्ये तेल ठेवून दिलं होतं मी, तेलही छान तपून तयार आहे. या पद्धतीने त्यामध्ये भजी सोडायची. भजी पातळ पातळ सोडायची कारण पोहे फुगतात तेलामध्ये जाऊन. यामध्ये अजिबात सोडा यूज मी केलेला नाही, तुम्ही यूज करू नका, नाहीतर आपण तेलात सोडली भजी किती पांगतील. बघा या पद्धतीने मस्त अशी बारीक बारीक भजी काढून घ्यायची आणि त्याला छान असं तळायचं. लो फ्लेमवरतीच त्याला तळायचं किंवा मीडियम फ्लेमवरती. नेहमी नेहमी ते पोहे खाऊन आपण कंटाळतो, तर असे नवीन काही पदार्थ नक्कीच ट्राय करायला हवेत. बघा आता मी इथे एक टिश्यू पेपर घेतला आहे, त्यावरती भजी काढून घेत आहे, म्हणजे आपलं काही तेल भज्यांमध्ये राहिलं असेल तर ते निघून जाईल. बघा मस्त अशी भजी तयार आहेत. आता दुसरा घाणा काढूया.
नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण एक खाना भज्यांचा काढून घेतला, आपण आधी मीडियम किंवा लो फ्लेमवरती गॅस केलेला असतो, मग आपलं तेल थंड होऊन जातं. त्यासाठी नंतर पुन्हा गॅसची फ्लेम हाय करायची, थोडंसं तेल तापू द्यायचं आणि नंतरच भजी तळायची. बघा या पद्धतीने उरलेली भजी मी काढून घेत आहे. तर बघा आपल्या हातून तयार झाली झणझणीत कुरकुरीत आणि खमंग पोह्यांची भजी. आजचा हा पदार्थ चहासोबतची मजा. हे पदार्थ असतात ना, जेवढे पोट भरतात तेवढंच मनही भरतात. अशा साध्या सरळ गोष्टींमधून सुद्धा आनंद शोधायचा असतो. तुम्हीही भजी नक्कीच करून पहा आणि खाल्ल्यावर कसं वाटलं ते मला नक्कीच सांगा. माझ्यासाठी तुमचा एक कमेंट, एक लाईक आणि एक शेअर म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरातून माझ्या हृदयापर्यंत आलेलं प्रेम आहे. मग भेटू पुन्हा नवीन पदार्थ, नवीन गोष्ट आणि त्यामागची भावना घेऊन. तोवर तोंडाची चव ठेवा आणि चेहऱ्यावर हास्य ठेवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.